Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. गांजा विक्रीसाठी आलेल्या दोन परप्रांतीय इसमांकडून चौदा किलो गांजा जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आगामी गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने अवैध धंदे, अंमली पदार्थ साठा असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांना आदेश दिले आहेत. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची वेगवेगळी पोलीस पथके तयार करून अंमली पदार्थविषयी माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार कृष्णात पिंगळे व अशोक पवार यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील कबनूर ते पंचगंगा फॅक्टरीकडे जाणाऱ्या रोडवर दोन इसम हे गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील जालिंदर जाधव व इतर स्टाफ यांच्यासह जाऊन खात्री करून मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी छापा टाकला असता दोन इसम हे दोन बॅगसह मिळून आले. त्यांना त्यांची नावे विचारली असता त्यांनी त्यांची नावे नाथ पुश पुषा माझी, वय तेहतीस वर्ष, राहणार तांडरंग, पोस्ट अंगूर, तालुका नुगड, जिल्हा गजपती, राज्य उडीसा व पिन्युअल डॅनियल रैत, वय एकोणीस वर्ष, राहणार सिकाबाडी, पोस्ट संबलपूर, तालुका नुगड, जिल्हा गजपती, राज्य उडीसा असे सांगितले. त्या दोन इसमांकडे असलेल्या दोन बॅगेची पंचसमक्ष झडती घेतली असता त्यांच्यामध्ये तीन लाख पाच हजार आठ रुपये किमतीचा चौदा किलो चोवीस ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ व दोन मोबाईल हँडसेट मिळून आले. त्यांना मिळून आलेल्या मुद्देमालासह रीतसर कायदेशीर प्रक्रिया करून ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस पथकमधील पोलीस अंमलदार कृष्णात पिंगळे, संजय हुंबे, अशोक पवार, प्रकाश पाटील, सागर चौगले, अमित सर्जे, राजेश राठोड, महेश पाटील, राजू येडगे, शिवाजी मठपती, हंबीर अतिग्रे, महादेव कुराडे यांनी केली. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.